Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पनीर कोल्हापुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतले. पनीर घेतलेले आहे मी पाव किलो, म्हणजे अडीचशे ग्राम, असे क्यूब करून घेतलेले आहेत मोठे असे. एक शिमला मिरची घेतलेली आहे, ती सुद्धा असे मोठे कापून घेतले आहे चौकोनी तुकडे. एक कांदा घेतलेला आहे, ते सुद्धा असे कापून घेतलेले आहेत. हे फोडणीसाठी दोन हिरव्या मिरची हे फोडणीसाठी साहित्य घेतले. एक तेजपत्ता, सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तीन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. दही घेतलेलं आहे मी दोन मोठे चम्मच, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, हळद घेतलेली आहे, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच, तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. हे वाटण्यासाठी साहित्य घेतलेत. धणे घेतलेले आहे एक मोठा चम्मच, अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, चार पाच मिरी घेतलेले आहेत, दोन हिरवी वेलची घेतलेले आहे, चार लवंग घेतलेले आहेत, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे एक अर्धा इंच, एक तेजपत्ता घेतलेला आहे, हे एक चम्मच सफेद तीळ घेतलेले आहेत आणि खसखस घेतलेले आहे मी एक चम्मच, चार लसूण घेतलेले आहेत मोठ्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे तुकडे करून, हे खोबरं घेतलेलं आहे मी पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि सात ते आठ काजू घेतलेले आहे, असं कोमट पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तर आपण पहिले मसाला वाटून घेऊया. तर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, थोडं तेल घालते, अगदी अर्धा चम्मच तेल घालायचं आहे आपल्याला. धणे आणि जिरे घालते पहिले. हे मिरी, लवंग, दालचिनी, वेलची आणि तेजपत्ताही घालते. आता खोबरं घालायचं आहे. गॅस एकदम स्लो ठेवलेली आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खसखस पण घ्यायचं आहे भाजायला. कलर चेंज नाही झाला तर चालेल, थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे फक्त.
ओके, घ्या. आता आलं आणि लसूण पण घ्यायचं आहे. चला, आपलं साहित्य सगळे भाजून झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया हे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण शिमला मिरची आणि कांदा टॉस करून घेऊया. तेल घालायचं आहे आता. एक चम्मच तेल घातले मी. ते सोबतच घालायचं शिमला मिरची आणि कांदा आपल्याला. आता मीडियम गॅसवरती असं चांगलं टॉस करून घ्यायचं आहे ते भाज्या. असं केल्याने भाजीमध्ये घातल्यावर हे क्रंचीच राहतात, असे मऊ नाही होत, म्हणून टॉस करून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनटं आपण करून घ्यायचं आहे. कांदा आणि शिमला मिरची आपलं एक मिनटं परतून झालं की याच्यातच पनीर आपल्याला टॉस करायचं आहे. पनीर जास्त आपल्याला ढवळता येत नाही कारण तुटून जाते ते, म्हणून पहिले हे करून घ्यायचं आहे. आता एक मिनटं आपण हे परतून घेतले. आता पनीर घालूया याच्यातच आपण. आता अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. पनीर पनीर आपल्याला तुटू शकते नाही तर. अगदी एक मिनिट परतायचं आहे फक्त आपल्याला पनीर.
आता एक मिनटं झालेलं आहे पनीर टाकून आपल्याला. आता परतलाय बघा चांगला, एवढाच परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण हे काढून घेऊया. आता हे आपण काढून घेतलेलं आहे एका डिशमध्ये. आता त्याच कढईत आपण फोडणी करूया. तेल घालते मी पहिले, दोन चम्मच तेल घेतले चांगलं. तर आपण फोडणीमध्ये मिरच्या घालायच्या आहेत. दोन सुक्या मिरच्या घेतल्यात, एक हिरवी मिरची, तेजपत्ता घेतलाय. आता कांदा घालूया. मीडियम गॅसवरती आता चांगला परतून घ्यायचा आहे कांदा. आपला कांदा परतते तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. मसाला आपला थंड झालेला आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे एक मसाला वाटण्यासाठी. ते भिजवलेले काजू घेतलेत, ते घेऊया पहिले आपण. काजू भिजवून घेतल्याने आपल्या भाजीला चांगली क्रीमी टेस्ट येते, तर भिजवूनच घ्या नक्की. ते मसाले घ्यायचे आहेत. आता हे बारीक वाटून घेते मी मसाला. थोडं पाणी ॲड करून मी बारीक वाटून घेते. आता मसाला बारीक वाटून घेतलाय मी. आता कांदा आपला चांगला शिजला आहे. आता आपण टोमॅटो प्युरी घालूया. आता टोमॅटो प्युरी चांगली शिजवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. अजून तर शिजवायचं आहे. आता टोमॅटो प्युरी आपली शिजलेली आहे तेल सुटेपर्यंत. आता मसाले घालूया. पहिले हळद घालते, घरगुती कोळी मसाला मिक्स करते चांगलं. पण मसाला वाटून घेतलेला तो घालायचा आहे. मिक्स करते चांगलं.
दही घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. पहिले दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये दही घालायचं आहे. आता सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपले हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता हे मसाल्यावर आपण झाकण देऊया जरा दोन मिनटं आणि शिजवून घेऊया. दोन मिनटं झालेले आहेत, आपण मिक्स करून घेऊया. बघा असं कढईने चांगलं तेल सुटले, मिक्स करून घेऊया. आता हे ग्रेव्हीमध्ये घालायला थोडं आपल्याला गरम पाणी लागेल, तर मी अर्धा ग्लास एवढं आपल्याला पाणी लागेल. थोडं आपण पाणी घालूया याच्यामध्ये, अर्धा ग्लास, आणि गरमच पाणी घालायला या स्टेजला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि काजूमुळे आपल्या क्रीमी अशी क्रीमी ग्रेव्ही झालेली आहे पूर्ण. आता आपण पनीर, शिमला मिरची आणि कांदे टॉस करून घेतले होते, ते घालूया आपण ग्रेव्हीमध्ये. हलक्या हाताने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. दोन मिनटं चांगली शिजवून घ्यायची भाजी. आता कोथिंबीर घालूया आपण वरून. आणि सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली पनीर कोल्हापुरी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Koli Kitchen Recipesला सबस्क्राईब करा. धन्यवाद.